सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू.
संपले आता सगळं, हरले मी. एक बायको म्हणून हरले, एक सून म्हणून हरले आणि एक माणूस म्हणूनही हरले मी.
ओम श्री वासुदेवताभ्यो नमः.
हाय, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण?
ओम श्री वासुदेवताभ्यो नमः.
मस्त आहात ना? मस्तच राहा.
ओम श्री वासुदेवताभ्यो नमः.
तर आज मम्मीनी केली आहे संध्याकाळची पूजा.
ओम श्री मुक्तिदेवताभ्यो नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
तर बघा कशी करते मम्मी. ऑलरेडी पूजा झालेली आहे. आता मम्मी उपासना करायला बसलेली आहे.
गुरु दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
तर चला बघूया, चला.
समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. उद्या आहे अक्कलकोट स्वामींची पुण्यतिथी. त्या निमित्ताने मी थोडीफार काही माहिती देणार आहे, ती तुम्ही तुमच्याजवळ शेअर करणार आहे.
तू जरा स्वामी समर्थ.
आज आहे सोमवार. मी सोमवारची पूजा वगैरे केलेली आहे बघा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
आणि आता माझी उपासना वगैरे झालेली आहे. मी स्वामींना मुजरा करत आहे.
शिंबू चीज
बघा, सिम्बा पण आमचा बघतोय, तो पण धावतोय करायला.
बघतच नाही.
मुजरा करून झालेला आहे. आता माझी उपासना झाली, मुजरा करून झाला, स्वामींना पूजा केलेली आहे.
ही बघा, मम्मीने पूजा केलेली आहे.
आता त्याला मी सांगते, तू पण कर वगैरे. पूजा वगैरे केली ना, त्याला खूप छान वाटतं असं.
मम्मीने पूजा केलेली आहे आणि मम्मी रोज एवढे पुस्तकं वाचते.
आपलं गीते लावली ना की तो पण ऐकत बसणार, असा बाजूला बसणार असं घरात.
थांबा दाखवते. हे बघा, 3 पुस्तकं आहेत.
पण धूप वगैरे पेटवला तर कशी आग पेटते ना, तर धावणार बाहेर. त्याला कसं आगीची भीती वाटते.
हे आता मगाशीच वाचलं.
स्वामी महाराजांचं दर्शन घ्या.
श्री स्वामी चरित्र
अशा तऱ्हेने माझी पूजा झालेली आहे.
सारामृत.
आता मी ते कॅलेंडरमध्ये चेक करते काय.
अजून हे आहे सद्गुरू वचन, सद्गुरू
ही पुस्तकं आहेत मला मठामध्ये भेटलेली. हे मी मठामधून घेतलं होतं स्वामी चरित्र सारामृत.
अजून हे आहे.
हे रोज मी 3-3 अध्याय वाचते.
तर हे तीन पुस्तकं मम्मी वाचते
सगळे अध्याय वाचायला मिळत नाही मला, कारण टाईम पण पाहिजे ना तेवढा.
उपासनासाठी ना मम्मी.
मग 3-3 अध्याय रोज वाचण्याचा मी प्रयत्न करते आणि करूनच घेते. 3 वाचूनच वाचतेच.
तर मम्मी इथं काहीतरी शोधते.
आणि आपलं काय हां, आणि नामस्मरण करते.
तर आता चला सिम्बाला बघूया.
आणि हे नित्यसेवा स्त्रोत व मंत्र हे पण मी मठातूनच घेतलेलं आहे दादरच्या.
शिंबू शिंबू
यामध्ये पण खूप असं काही लिहिलेलं आहे. स्त्रोत आहे, ग्रंथ आहे, सगळं लिहिलेलं आहे. खूप छान प्रकारची माहितीसुद्धा दिलेली आहे.
इकडनं बघ, इकडनं.
ते बघा मी
अर्धा डोळा तो खुल्ला ठेवला नाही, त्याला झोप आली, कंटाळा येतो त्याला, कंटाळा.
झोपलेला आहे. हे बघा कुठेही जाऊन झोपतो. शांत आहे, असं काय माव माव वगैरे करत बसत नाही, एकदम शांत राहतो.
शेपटी हलवतोय,
फक्त जेवायला पाहिजे असेल ना तर माझ्या मागून मागून फिरत राहणार.
त्याला गुदगुली पण होते.
खूप छान आहे तो, शांत आहे.
चला चला
आता मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे,
स्टार्ट.
ती तुमच्याजवळ शेअर करणार आहे, कारण खूप
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे अशी स्वामी चरणी प्रार्थना करते.
जणांना काही माहिती नसतं कशा प्रकारे काय करायचं काय बोलायचं.
आणि आज आहे सोमवार. आता मी ग्रंथ वाचलेले आहेत, आता मी पोथी वाचलेली आहे, स्वामी चरित्र सारामृत वाचलेलं आहे.
मग त्याबद्दल मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
परत नित्यसेवामध्ये नित्यसेवा पण वाचते मी.
चला सांगूया चला.
आणि आमच्या मठामध्ये आम्ही मठात पहिली जायची ना, आता जायला मिळत नाही मला. पहिली मी मठात जायची, तर मी हे सद्गुरू वचन आणलं होतं बघा. हे पण वाचते, ह्याच्यामध्ये पण सुद्धा आहेत, थोडंफार वाचते, म्हणजे सगळ्यांमधलं थोडं थोडं मी वाचते. जेवढी माझ्याकडनं सेवा होते स्वामींची तेवढी मी सेवा करण्याचे प्रयत्न करते. आणि उद्या मंगळवार आहे, उद्या अक्कलकोट स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. त्याप्रमाणे आपण सेवा काय काय करायच्या आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता हे नित्यसेवाचं पुस्तक आहे, हे बघा. आता कोणा कोणा कामाला जातात, कोण कुठे ऑफिसला जातं, कोण जॉबसाठी बाहेर जातं, अशा प्रकारे म्हणजे असं कोणाला टाईम नसतो. आताच्या ह्या जीवनामध्ये कोणाला टाईम नसतो, त्याच्यामुळे आपल्याला दोनच सेवा करायच्या आहेत. म्हणजे स्वामींचा कोणाला जमत नाही तर उद्या करा, खूप छान दिवस आहे. उद्या एक हे बघा, स्वामी स्तवन आहे, श्री स्वामी स्तवन, ते जरा वाचा, ते एक वेळा वाचून काढा, खूप छान असं आपल्याला वाटेल बघा. आणि ह्याचा पण फायदा होतो आपल्याला. आणि स्वामींचं नामस्मरण करा, आपल्याकडनं जेवढं होईल ना तेवढं स्वामींचं नामस्मरण करा, ह्याचं तुम्हाला नक्कीच फळ मिळेल आणि मिळणारच असं मी सांगते तुम्हाला. बाकी काय म्हणताय मंडळी, असेच राहा, असेच आनंदी राहा. काय आरोग्याकडे लक्ष द्या तुमच्या, खूप खूप गरम होत आहे आणि आता गरमीचे दिवस चालू झालेले आहेत. कोण कोण गावी जात आहे, कोण गावी जात नाही, कामाच्या निमित्ताने कोणाला सुट्टी मिळत नाही. अशा प्रकारे खूप गरम होते. मग पाणी पण भरपूर पियत राहा. मी पण भरपूर पाणी पिते, मला हे पाणी भरपूर लागतं. मी मुलांना पण सांगते पाणी भरपूर पिया. आणि मग काय आणि आपण बाहेर जातो उन्हातनं, ऊन पण एवढं लागतं भरपूर. दुपारी मी बाहेर गेली होती, एवढं कडक ऊन लागत होतं, बापरे. मग घरी आल्यावर मी आधी बसली, म्हणजे लगेच उन्हात नाही येऊन लगेच नाही पाणी प्यायचं, थोडं 5-10 मिनटं बसायचं आणि मग बसून आपण एक दीड ग्लास पाणी प्यायचं शांतपणे थोडं थोडं, म्हणजे कसं आपल्या पोटाला जरा शांतता होईल. आणि आपल्या 6-7 लिटर आपल्या दिवसभरात पाणी गेलं पाहिजे पोटामध्ये. आपला चेहराही छान राहतो, आपली फिटनेस पण छान राहते. आता माझी फिटनेस बघताय तुम्ही, त्याच्यामुळे. आता उद्या अक्कलकोट स्वामींचं महाराजांचं पुण्यतिथी आहे, मग त्यामुळे तुम्ही ह्या सेवा करा, बघा तुम्हाला फरक पडतो की नाही. खूप फरक पडेल, आम्हाला तर पडतोय. आता आम्ही खूप कशातनं तरी वर आलेलो आहोत आणि आमच्या पाठी खूप जणांचं असं आहे, पण आम्ही लक्ष देत नाही. आम्ही स्वामींची सेवा करत राहतो, स्वामी त्याच्यातनं मार्ग काढतात आणि त्याच्यातूनच आम्हाला बाहेर पण काढतात संकटातून. मग त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात रमतो. मी तर त्याच्यातच रमते स्वामींच्या ह्याच्यात. म्हणजे काही असेल काय असेल, पुस्तक वाचायचं, नामस्मरण करायचं, कुठेही जात असेल स्वामींचं नाम माझ्या तोंडातच असतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मी म्हणतच असते. मग त्याच्यामुळे चालूच असतं. तुम्ही ह्या दोन सेवा करा. आता कोणा कोणता नाही जास्त सेवा, सेवा तर आपल्या भरपूर आहेत, पण करायला टाईम नसतो. म्हणजे नामस्मरण करा आणि श्री स्वामी स्तवन हे पण खूप छान आहे, ते म्हणा. एक टाईम तुम्ही म्हणून बघा आणि मनापासून स्वामींजवळ हाक मारा, बघा उद्या तुम्हाला हा फरक पडतो की नाही. खूप छान फायदा होईल, खूप छान फळ मिळेल. खूप मनाला म्हणजे आपलं मन खूप चंचल, आपल्या ह्या जीवनामध्ये खूप काही आपल्या मनात भरलेलं असतं, डोक्यामध्ये चालू असतं, कामधंद्याचं इकडचं तिकडचं खूप चालू असतं. तर ते हे उद्या आपण सेवा केलात ना की तुमचं मन शांत होईल, एकाग्र आपली डोकं आहे ना एकाग्र होईल, म्हणजे शांत होईल. बघा ही सेवा करून खरंच म्हणजे आपण कोणाचा वाईट विचार करायचा नाही. वाईट विचार केला तर आपलंही कोणतरी वाईट बघणार. पण आपण सगळं स्वामींवर सोडायचं. स्वामी तुम्ही बघा, आमचं कोण वाईट करतंय ते तुम्ही बघा, स्वामींना सांगायचं, स्वामी बरोबर बघून घेणार. म्हणून अशा प्रकारे मी जसं करते ना तेच तुम्हाला सांगते. मी काय दुसऱ्यांचं बघून आणि दुसऱ्यांचं ऐकून सांगत नाही, कारण मला ते आवडतच नाही, माझा स्वभावच नाही तसा. म्हणून मी जेवढं करते ना तेवढं तेवढं तुम्हाला मी सांगते. मी जेवढं वाचते, जेवढं मी सेवा करते स्वामींच्या, जेवढं जेवढं मला अनुभव आलेले आहेत ते मी तुम्हाला शेअर करते. मला असं वाटलं, आता बघा मी तुमच्याशी बोलते ना तर मला खूप बरं वाटलं, कारण माझ्या मनातलं जे जे कोणाला सांगणार मी, ते तुमच्याशी शेअर करते. मला आता खूप बरं वाटतं आणि असं हलकं हलकं वाटतंय. अशा तुम्हीही करून बघा. आणि काय जास्त माझं भाषण झालं असेल, तुम्हाला असं वाटत असेल जास्तही बोलते, नाही, हे तुमच्या भल्यासाठीच बोलते. स्वामींनी सांगितले सगळ्यांना चांगला मार्ग दाखवा, सगळ्यांना चांगला मार्गाचे उपाय सांगा, वाईट मार्ग कोणालाही दाखवू नका. ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि जे मला माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करते, बस एवढंच. आता मी आता तुमची रजा घेते आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा, नक्कीच करा. आमची व्हिडिओ बघत राहा आणि आम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमचे असाच सपोर्ट राहू दे. तुमचं अजून आमची फॅमिली वाढू दे ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आपली खूप अजून फॅमिली वाढू दे. मग स्वामींचा विश्वास मला जिंकायचा आहे. स्वामी आपले पाठीशी आहेत आणि असं स्वामी म्हणतात की तू पुढे हो, मी तुझ्या मागे आहे आणि हा विश्वास मला खरा करून दाखवायचा आहे. म्हणून जे जे भक्त आहेत स्वामींचे, ते जे जे भक्त आहेत स्वामींचे त्यांना हे कळायलाच पाहिजे की स्वामी सेवेत एवढं म्हणजे पुण्य लपलेलं आहे की जो पाप करतो ना तोही पुण्यवान होईल, असं स्वामींच्या सेवेत सगळं दडलेलं आहे. जे कोणी स्वामी सेवा करतील ते खरंच पुण्यवान होतील आणि स्वामी सेवेचा लाभ हा खूपच छान आहे. आणि बाकी मंडळी आता मी रजा घेते.
थांब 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 थांब, मी आलीच नाही.
चला आता आम्ही तुमची रजा घेतो आणि काय चुकलं माकलं असेल तर क्षमा करा, सांभाळून घ्या. चला bye.
Bye. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Like share करायला विसरू नका. हां, हां, तुम्हाला कसं वाटतंय ते.
कमेंट पण करा. हो.
चला बाय. श्री स्वामी समर्थ.
बाय. श्री स्वामी समर्थ.